ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण एक महत्त्वाची सूचना देण्यासाठी म्हणा किंवा महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आजचा व्हिडिओ आहे. दिनांक 2 ऑक्टोबर दसऱ्याच्या शुभ मुहूर्तापासून आपण ऑनलाईन क्लास चालू करणार आहोत की जेणेकरून तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मी जी पद्धत शिकवते आहे ती तुम्हाला कळावी. कारण बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आहेत की ताई तुम्ही ऑनलाईन क्लास केव्हा घेणार आहात किंवा पेपर पॅटर्न्स कधी देणार आहात. तर बघा, हळूहळू या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पेपर पॅटर्न्स तयार करण्याचं कामसुद्धा चालू आहे, ते सुद्धा तयार झाले की मी तुम्हाला लवकरच त्याच्यासुद्धा डिटेल्स देणार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मला सपोर्ट करत आहात की आणि तुम्ही माझ्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून तुमचे रिप्लायसुद्धा मला अगदी छान देत आहात, याच्यामुळे मलासुद्धा खूप आनंद होत आहे की अशाच पद्धतीने माझ्याकडून तुम्हाला अजून नवनवीन काहीतरी देता यावं, अजून नवनवीन शिकवता यावं आणि हाच माझा प्रयत्न असतो. आणि याच्यातूनच मला असं वाटलं, सुचलं की चला आपण आता नवीन काय देऊ शकतो. तर बघा, ब्लाऊजमध्ये कसं आहे की डिझायनर ब्लाऊज वगैरे ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. पहिला मूळ मुद्दा काय आहे की आपल्याला बेस आपला परफेक्ट असला पाहिजे, बरोबर. तर याच्यासाठीच मी तुमच्यासाठी ऑनलाईन क्लास घेऊन आलेली आहे. या क्लासमध्ये तुम्हाला ब्लाऊजचे सगळ्या प्रॉब्लेम्सवरती प्रॉपर सोल्युशन मिळणार आहे. ब्लाऊजमध्ये मेजर प्रॉब्लेम्स काय असतात की ब्लाऊज आपण हात वरती केला की इथून ब्लाऊज उठतो वरती, किंवा इथे शोल्डरला ब्लाऊज ओघळतात, बॅक साईडचा गळा जर वाढवला गेला तर इथून शोल्डर आपले खाली जातात, कटोरीचा प्रॉपर शेप येत नाही. आणि प्रिन्सेस कट असेल तर प्रिन्सेस कटमध्ये जो आपला हा प्रिन्सेसचा शेप आहे तो प्रॉपर जिथे असायला पाहिजे तिथे न येता तो कुठेतरी वेगळीकडेच येतो. या पद्धतीचे किंवा असे अजून बरेच असे प्रश्न आहेत की जे तुम्ही मला विचारत असता आणि वरचेवर आपल्या व्हिडिओमधून त्यावरती मी तुम्हाला उत्तरं पण देत असते. त्यातून तुमचं समाधान होतं, त्याच्यावर पुन्हा अजून प्रश्न येत असतात. तर आपला हा असा प्रवास चालूच आहे. सध्या आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड आहेत ते बघूनसुद्धा तुम्ही डिटेलमध्ये ब्लाऊज बनवायला शिकलेले आहात. तुमचे खूप छान छान असे रिप्लायसुद्धा मला येत आहेत, याचा मला खूप आनंद आहे. आणि असेच आपले व्हिडिओ बघून तुम्ही या आपल्या म्हणजे आपल्या चॅनलला किंवा मला सपोर्ट करत राहा, एवढीच तुम्हाला मी विनंती करेन. आणि आता आपण या चॅनलवरती ऑनलाईन व्हिडिओ सुरू करणार आहेत. या ऑनलाईन क्लाससाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही आहे, पहिला मुद्दा हा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्या कोणाला शिकायची इच्छा आहे, ज्या तुमच्या मित्र असतील, मैत्रिणी असतील किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जवळचं असं कोणी असेल की ज्याला शिवणक्लास करायचा आहे आणि तोही फ्रीमध्ये आणि तीही प्रोफेशनल मेथड तुम्हाला शिकायला मिळणार आहे, ओके, इथे तुमच्याकडून कोणतीही फी घेतली जाणार नाही, फक्त तुम्ही इथे येऊन क्लास जॉईन करणं आणि ज्या काही इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही मला त्याचे फोटो पाठवणं गरजेचं आहे. कारण जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी करणंसुद्धा अपेक्षित आहे. तर हा आपला क्लास आहे तो सुरू होणार आहे 2 ऑक्टोबर या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आणि त्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत बेसिकपासून ब्लाऊज बनवायला. तर बेसिक म्हणजे काय? कटोरी blouse, four tucks blouse, princess cut blouse हे बेसिक आहेत का? नाही. तर बेसिक म्हणजे काय हे सुद्धा मी तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात मिस करू नका. आपला पहिलाच व्हिडिओ ऑनलाईन लाईव्ह क्लास असणार आहे. यामध्ये तुम्ही मला डायरेक्ट तिथे प्रश्न पण विचारू शकता, तिथल्या तिथे तुम्हाला प्रश्नांच्या उत्तराचं समाधान मिळणार आहे. ओके, तर यासाठी तुम्हाला फीही कोणतीही आकारली जाणार नाही आणि नॉलेजही प्रॉपर मिळणार आहे. त्यासाठी एकच करायचं आहे तुम्हाला की 2 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजता तुम्हाला लाईव्ह यायचं आहे. ज्यांना कोणाला शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे, कारण हा आपला ऑनलाईन क्लास झाल्यानंतर यूट्यूबवर राहीलच असं नाही, तो तिथून ऑन किंवा ऑफही केला जाणार आहे. ओके, त्यामुळे जे कोणी ऑनलाईन हजर राहणार आहेत त्यांनाच या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांना शिकायची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि त्या दिवशी ऑनलाईन जरूर जॉईन व्हा. ओके, तर या क्लासमध्ये आपण पहिलं काय काय बघणार आहोत हे मी तुम्हाला थोडंसं अगदी कमी शब्दांमध्ये सांगते. तर बघा, या ऑनलाईन क्लासमध्ये आपण बघणार आहोत पहिला म्हणजे बेसिक पॅटर्न्स. बेसिक पॅटर्न्समध्ये काय काय येणार आहे, तर यामध्ये आपला पुढचा गळा आणि पाठीमागचा गळा पॅक असेल तर आपल्याला कटिंग कसं घ्यायचं आहे. दुसरा येतो पार्ट तो म्हणजे जर आपला एक गळा पॅक आणि एक गळा डीप असेल तर आपल्याला ब्लाऊजच्या पॅटर्न कटिंगमध्ये काय काय चेंजेस करायचे असतात आणि ज्या वेळेला आपले दोन्ही गळे डीप असतील त्यावेळेला आपल्याला पॅटर्न्समध्ये काय काय चेंजेस करायचे असतात. तर हे असणार आहेत आपले 3 बेसिक पॅटर्न्स. मी तुम्हाला एक सांगू शकते की जर हे 3 पॅटर्न्स जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज असो, प्रिन्सेस कट असो, फोरटक्स असो, अदरवाईज कोणत्याही फॅशनचा ब्लाऊज असो, तुम्हाला तो परफेक्ट कटिंग करता येणार आहे. ब्लाऊजमध्ये मेन प्रॉब्लेम्स येणारे म्हणजे मुद्दे कोणते कोणते आहेत, तर पहिला आहे तो म्हणजे शोल्डर. जर तुम्हाला शोल्डर प्रॉपर घेता आलं आणि मायनस करता आलं गळ्याच्या पाठीमागच्या उंचीनुसार तर तुमचा ब्लाऊज इथे शोल्डरला गळणार नाही. याच्यासाठीचे आपल्याकडे खूप सारे चार्ट्स आहेत, ते मी ऑलरेडी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती कम्युनिटीमध्ये पोस्टमध्ये दिलेले आहेत, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा या ऑनलाईन क्लास थ्रू तुम्हाला मी ते प्रोव्हाइड करणारच आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही ठिकाणी तुमचा शोल्डर गिरण्याचा किंवा शोल्डर उतरण्याचा जो प्रॉब्लेम्स असणार आहे तो येणार नाही इथून पुढच्या ब्लाउजांमध्ये. कारण तुम्ही जर माझ्या व्हिडिओमध्ये खाली कमेंटमध्ये जाऊन बघितला तर तुमच्या लक्षात येईल की खूप साऱ्या मैत्रिणींचे जे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स होते ते पूर्णपणे गेलेले आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे आर्महोलवरती ज्या चुन्या येतात किंवा इथे घोळ निर्माण होतो, इथे जे एक्स्ट्रा फॅब्रिक निर्माण होतं तर ते सुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये कुठेही येत नाही. तुमची साईज कमीत कमी असो किंवा जास्तीत जास्त असो, तुमचे हे दोन महत्त्वाचे बॅक साईडला चुन्या किंवा इथे फ्रंट साईडला आर्महोलला चुन्या येण्याचा प्रॉब्लेम्स अजिबात येत नाही. आणि तिसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे ब्लाऊज तुम्ही हात जेव्हा वरती करता त्यावेळेला काही काही वेळेला ब्लाऊज आपला हा उचलतो आणि पूर्ण हात वर केला की हा ब्लाऊज पण वरती येतो, तर तो का येतो, त्याच्या मागचे काय काय मुद्दे आहेत आणि तसा होऊ नये आपला ब्लाऊज याच्यासाठी काय काळजी घेतली गेली पाहिजे कटिंग करताना, हे सर्व मुद्दे तुम्हाला या ऑनलाईन क्लासमध्ये डिटेलमध्ये शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात मिस करू नका. ऑनलाईन क्लास आपला 2 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि त्याचं टायमिंग तुम्हाला मी आणि पुन्हा एकदा सांगून देते की दुपारी 2 ते 3:30 वाजेपर्यंत आपला हा क्लास असणार आहे. ओके, तर चला यामध्ये आपण लवकरात लवकर भेटूया. मी तुम्हाला एक प्रश्न देणार आहे जाण्या अगोदर आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. यामध्ये ज्यांचं म्हणजे ज्या ब्लाऊजसाठी ज्यांची मागणी असेल तो ब्लाऊज आपण फर्स्टला घेणार आहोत. ओके, तर तीन आपले मी तुम्हाला ऑप्शन सांगितले की आपले 3 ब्लाऊज पॅटर्न्स असणार आहेत की एक म्हणजे पहिल्या नंबरचा दोनही गळे जेव्हा पॅक असतील तो पॅटर्न घ्यायचा, दुसरा एक गळा पॅक आणि एक गळा डीप असेल हा पॅटर्न घ्यायचा आणि तिसरा दोनही गळे डीप असतील तर कटिंग कसं असलं पाहिजे. या तीनपैकी तुम्ही मला एक सांगायचं आहे की आपण फर्स्टला कोणता घेणार आहोत ते, त्याच्यानुसार आपण त्या दिवशी कटिंग, मार्किंग आणि साईड बाय साईड आपण स्टिचिंगचे पण व्हिडिओ तुम्हाला त्याच्यामध्ये मी देणार आहे. त्यामुळे क्लास जॉईन जरूर करा आणि हा क्लास 2 तारखेपासून चालू होणार आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत तुम्ही तुमच्या सगळ्यांना हा क्लासची माहिती देऊ शकता आणि जॉईन व्हायला सांगू शकता. कारण हा क्लास पुढे यूट्यूबवरती राहील की नाही राहील हे माहीत नाही, कदाचित त्या दिवसापुरेसाच हा क्लास असेल, त्याच्यानंतर हा यूट्यूबवरती असणार नाही. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी टाईम पाळायचा आहे. 2 ते 3:30 आपला क्लास असणार आहे, याच्यामध्ये आपण आता ऑनलाईन क्लासमध्ये भेटूया. मधल्या दिवसांमध्ये आपले रेग्युलर व्हिडिओ येतच राहणार आहेत, त्याचीही तुम्ही काळजी करू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.